बाजारामध्ये सोयाबीनची आवक वाढली, दर हमी भावापेक्षा कमी, साठवून ठेवलेला माल बाजारात आणखी आवक वाढण्याची शक्यता. यावर्षी शासनाने 4892 रुपये क्विंटल हमी भाव जाहीर केला आहे. त्या तुलनेत बुलढाणा बाजार समितीमध्ये 22 सप्टेंबर रोजी सोयाबीनला 4200 ते 4500 रुपये प्रति क्विंटलचा दर मिळाला आहे. त्याचप्रमाणे सरासरी दर हा 4350 रुपये असा बघायला मिळाला. शेतकरी मित्रांनो, अत्यंत महत्त्वाच्या बातम्या आहेत, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर महत्त्वाच्या बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करून घ्या. अकोला जिल्ह्यामध्ये 1.89 लाख हेक्टरवरील नुकसान, प्रस्तावाला मंजुरी बाकी. सततच्या पावसाने पिकांचे नुकसान, शेतकऱ्यांना मदतीचा आधार कधी? तणनाशकाचा अधिक वापर, रानभाज्या उगवणीपूर्वीच नष्ट, शेतशिवारातील रानभाज्या लुप्त होण्याच्या मार्गावर. धनगर समाजाचा ST आरक्षणासाठी रास्ता रोको, आरक्षणाची मागणी. अकोट, तेल्हारा, पातूर, मूर्तिजापूर, बोरगाव मंजूर येथे आंदोलन, काही काळ वाहतूक विस्कळीत. मोफत वीज, एप्रिलपूर्वीच थकबाकी भरावी लागणार, कृषी पंपधारकांकडे कोट्यावधींची थकबाकी. 25 सप्टेंबर अखेरची मुदत, नोंदणी नसल्यास मदतीपासून वंचित राहण्याचा धोका. ई पीक नोंदणीसाठी 2 दिवस अजूनही 46,000 शेतकरी दूरच. संततधार पावसामुळे पिकांची नासाडी, शेतकरी हवालदिल. 5 महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी, सोयाबीनचे नुकसान. सुधारित पेन्शन योजना नको, आम्हाला हवी जुनी पेन्शन, जुनी पेन्शन संघटनेचा आग्रह, नव्या आदेशाबाबत संभ्रम. बाजार समित्यांमध्ये मूग उडीदाच्या दरामध्ये तफावत, कारंजात सर्वाधिक, वाशिम बाजार समितीमध्ये अत्यल्प दर. कारंजा बाजार समितीमध्ये मुगाला कमाल दर 8110 रुपये प्रति क्विंटल तर उडदाला कमाल 8295 रुपये प्रति क्विंटल पर्यंतचे दर मिळत आहे. तसेच दुसरीकडे आपण वाशिम बाजार समितीमध्ये बघितले तर उडदाला कमाल दर 6400 रुपये तर मुगाला कमाल दर 7070 रुपये बघायला मिळत आहे. पितृ पंधरवाड्यात रानभाज्यांचे भाव वधारले, ग्राहकांची पसंती. वाशिम येथील बाजारपेठेत खरेदीसाठी ग्राहकांची गर्दी, आवक वाढली. खरीप हंगामातील पिकांसह फळबागांचे नुकसान, मोरणेला पूर, नदीकाठची जमीन गेली खरडून. मनोरा येथे अतिवृष्टीमुळे नुकसान, संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्या. प्रमुख पदाधिकाऱ्यांचा मेळावा, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा घेणार बौद्धिक, प्रमुख नेते ठरणार निवडणुकीत रणनीती. भाजपचा फोकस मराठवाडा, आज हाय व्होल्टेज बैठक. बहारात असलेल्या कापसासाठी पाऊस लाभदायक, सोयाबीन काढणीला आले आणि पावसाने झोडपले. कृषीमंत्री धनंजय मुंडेंच्या परळीमध्ये शेतकऱ्यांचा बैलगाडी ट्रॅक्टर मोर्चा, सरसकट कर्जमाफी, पीक विमा देण्याची मागणी. खरीपातील पिके पाण्यामध्ये, फळबागांनाही फटका. हवामान खात्याने वर्तवली मुसळधार पावसाची शक्यता, दक्षता घेण्याचे आवाहन. परतीच्या पावसामुळे पिकांचे नुकसान, येलो अलर्ट जारी. मंठ्यात eKYC अभावी 10,000 शेतकरी अनुदानापासून वंचित. 3 वर्षांपासून शेतकऱ्यांना eKYC करण्याचे प्रशासनाकडून वारंवार आवाहन. मायबाप सरकार हे बरे नव्हे, अवघ्या 10 दिवसांमध्ये खाद्यतेलाच्या दरात 25% वाढ. सोयाबीन, सूर्यफूल, सरकी, पाम तेलासाठी किलो मागे मोजावे लागणार 25 ते 30 रुपये अधिक. फोडणी महागली, गृहिणींचे बजेट कोलमडणार, सर्वसामान्यांना बसणार मोठा फटका.
1.5 वर्षामध्ये मंठा तालुक्यातील 13 शेतकऱ्यांनी घेतला गळफास. दुष्काळामुळे शेतकरी कर्जबाजारी होऊन उचलतायत टोकाचे पाऊल. लातूरची बाजारपेठ कडकडीत बंद, व्यवहार ठप्प. मराठा समाजाच्या वतीने आंदोलन. शाळा महाविद्यालय 100% बंद. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाठिंबा. सकल मराठा समाज एकवटला. व्यापारी प्रतिष्ठाने, शाळा महाविद्यालय आणि रयतू बाजारही होते बंद. फक्त 3 दिवस शिल्लक. सोयाबीन कापूस उत्पादकांना अर्थसहाय्य. 1.75 लाख eKYCचे कृषीपुढे आव्हान. साक्षर भारत योजनेच्या प्रेरकांचे 19 महिन्यांपासून मानधन थकीत. नाराजी. मानधन न मिळाल्याने प्रेरकांवर उपासमारीची वेळ. अल्पमानधन तेही वेळेवर मिळेना, आम्ही जगावे की मरावे. CHB प्राध्यापकांची दिवाळी अंधारात, देयकांसाठी दिरंगाई. निर्यात शुल्क घटविले, लागवडही घटल्याचा परिणाम. कांदा कडाडला, दर गेले 60 रुपयांवर. जिंतूर व सेलू तालुक्यामध्ये झाला श्रीगणेशा. अखेर आनंदाचा शिदा वाटप करण्यास प्रारंभ. सोयाबीन उत्पन्न निम्म्यावर, शेतकऱ्यांचे बजेट कोलमडले. अतिवृष्टीचा पिकावर परिणाम. नवीन सोयाबीनला 4200 रुपये भाव. बदलापूरचा नराधम आरोपी अक्षय शिंदेचा एन्काउंटर. तळोजा जेलमधून ठाण्याकडे नेताना मुंब्रा बायपासवर थरार. पोलिसांकडे रिव्हॉल्वर हिसकावून घेत आरोपी अक्षय शिंदेने पोलिसांवर झाडल्या 3 फेरी. प्रत्युत्तर दाखल पोलिसांचाही गोळीबार. यावरती महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे काय म्हटले बघा. माणुसकीला काळीमा फासणारे कृत्य करणाऱ्या आरोपीची बाजू घेणे दुर्दैवी आहे. बलात्कारी व्यक्तीला फाशी द्या असे विरोधकच म्हणत होते आणि आता पायाखालची जमीन सरकली म्हणून ते आरोप करत आहेत. पोलिसांनी स्वतःच्या बचावासाठी जी कारवाई केली त्याचा निश्चित तपास होईल असे प्रत्युत्तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विरोधकांना दिले आहे. जलसंपदा कर्मचाऱ्यांना वरिष्ठ वेतन श्रेणी, सरपंच उपसरपंचांना दुप्पट मानधन, बालगृहातील कर्मचाऱ्यांसाठी प्रगती योजना. अशाच प्रकारच्या दररोज महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून घ्या.